अगदी कुरकुरीत, खमंग आणि जबरदस्त असे आज आपण बनवणार आहोत सुरणाचे काप, जे दिसायला मासासारखे दिसत आहेत पण हे आहेत सुरणाचे काप. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता हे अर्धा किलो सुरण आहे. दिसायला अगदी दगडासारखं दिसतं पण आतून खूप सॉफ्ट असतं. सुरणाला खूप माती असते. आता आपण याला स्वच्छ धुवून घेऊ आणि याचं साल काढून घेऊ. आता हे सुरण आपण स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता याला आपण मधोमध कापून घेऊ आणि याचे 1 इंच असे काप करून घेऊ. फार जाडी नाही फार बारीकही नाही, असे आपण आता त्याचे काप करून घेऊ. बघा, या प्रकारे आपण याचे काप करून घेणार आहोत. आता या कापला आपण मॅरिनेट करायला ठेवणार आहोत. त्यासाठी आपण एका प्लेटमध्ये हे सर्व काप अरेंज करून घेऊ. आता यावर आपण लिंबू पिळू. आता इथं तुम्ही लिंबूऐवजी चिंचेचा कोळ किंवा कोकमसुद्धा यूज करू शकतात. आता थोडं मीठ टाकू, एक अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा जिरं पावडर, अद्रक लसणाची पेस्ट. आता हे छान आपण सर्वांना एकसारखं लावून घेऊ. सुरण थोडं खाजरं असतं, त्याच्यामुळे आपण त्याच्यात लिंबू टाकणं खूप महत्त्वाचं आहे. लिंबूऐवजी तुम्ही चिंच किंवा कोकमसुद्धा वापरू शकता. मसाला सगळीकडे छान लावून घ्यायचा आहे. आता हे काप आपल्याला 20 मिनिटांसाठी असेच मॅरिनेट करण्यासाठी ठेवून द्यायचे आहे. आता वरच्या कोटिंगसाठी आपण एका प्लेटमध्ये अर्धा वाटी बारीक रवा घेणार आहोत. त्यात 2 चमचे तांदळाचं पीठ टाकणार आहोत, चवीपुरता मीठ, अर्धा चमचा लाल तिखट, अगदी थोडीशी हळद. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊ. आता एक एक काप आपण या रव्यामध्ये चांगले कोट करून घेऊ. अशा प्रकारे आपण सर्व पीसला रवा लावून घेऊ.
अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. सुरणाला शिजायलाही फार वेळ लागत नाही. आता तव्यावर आपण तेल टाकून घेऊ. तेल छान गरम झाले, आता आपण याच्यावर काप टाकून घेऊ. तेल सगळीकडे असं पसरून घेऊ. गरज वाटल्यास अजून तुम्ही थोडं तेल टाकू शकता. याला आता आपण कमी गॅसवर छान तेलामध्ये खरपूस भाजून घेऊ. बघा किती छान फ्राय झालेत, दिसायला किती सुंदर दिसतायत. दुसऱ्या साईडने सुद्धा आपण याला छान खरपूस भाजून घेऊ. एक 3 ते 4 मिनिटात आपले काप तयार होतात. आहे ना अगदी झटपट रेसिपी, नक्की करून बघा, सर्वांना आवडेल. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you. वरून थोडी कोथिंबीर घालून गार्निश करा.